गुड मॉर्निंग मैत्रिणींनो, शुभ सकाळ. तुम्हाला आजचा दिवस चांगला जावो मैत्रिणींनो, आनंदाचा जावो. आज भरपूर भरपूर आभाळ आले मैत्रिणींनो आणि रात्री पण आमच्या इकडं खूप पाऊस झालाय. कढीपत्ता आणलाय मैत्रिणींनो ताजा आपल्या झाडाचा. इतका सेंट भारी यायलाय मैत्रिणींनो, असं बाहेरच्या कढीपत्त्याला सेंट येत नाही, असा गावरान कढीपत्ता हे एकदम मस्त, एकदम ताजा. हे जर असं ठेवलं ना मैत्रिणी तुम्ही पाण्यामध्ये जशात तसं राहतंय, पण मी जास्त तुडीत नाही. बसायला आपल्याला एवढा फोडणीला. इकडं केली मैत्रिणी मी शिमला मिरची, तुम्हाला शेअर करणार होते मैत्रिणींनो, आता पुढच्या व्हिडिओमध्ये दाखवील. आता आपल्याला करायचं आहे मैत्रिणींनो वरण करणार आहे मी. वरण हटवून घेतलंय, तेल मीठ टाकलं, हे तेल आणि हळद टाकली होती शिजताना, इतकं छान शिजलंय ना आजचं वरण, एक सुद्धा हे नाही, असं मऊ झालं एकदम. फोडणीसाठी आपल्याला घ्यायचं आहे मैत्रिणींनो कढीपत्ता, छानपैकी कढीपत्ता घेते आणि टमाटर आणि लसणाची पेस्ट काढली मैत्रिणींनो मी मिक्सरमधून पेस्ट काढली. मला ट्रायपॉड घ्यायचा आहे मैत्रिणींनो, पण मला ते ॲडजस्ट करता येते का नाही ते ट्रायपॉडचं, म्हणजे रेसिपी दाखवायला, असं नुसतं रेसिपीच दाखवते ना मी रोजच्या रोज. आपण जे बनवतात तेच दुसरं काय दाखवणार आहे आपण, आणि तुम्हाला पण तेच बघायला आवडेल रेसिपी. हे बघा इकडं लसूण आणि ह्याची पेस्ट घेतली आणि कढीपत्ता घेतलाय. आता कढीपत्ता घालूत, जिरे घालायचे, मोहरी घातली, हळद नाही घालत वरणात घातली मी पहिलीच, कढीपत्ता घातलाय, जरा तडकू द्यायचं ते. पुढच्या वेळेस टाकल मैत्रिणींनो, खूप भारी होती या पद्धतीने. तेल तेल आलंय मस्त छान शिजली आता. आता ह्याच्यात टाकू.
आणि गॅस बारीक करून मिरची टाकायची मैत्रिणींनो, नसता जाळ होतोय. माझ्या हाताने दोनदा तीनदा झालं जाळच होतोय. थोडं तिखट टाकायचं मैत्रिणी ह्याच्यात. वरण झालं आपलं वरण झटकीपट. आता ह्याला उकळी आणायची मैत्रिणींनो, मग झालं तयार आपली शिमला मिरची आणि वरण आजची रेसिपी. चला तर मैत्रिणी, मग भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Bye bye.